गेल्या विधानसभेला नगर जिल्ह्यात धक्कादायक निकाल लागले. अर्धा डझन साखर सम्राटांसह 3 माजी मंत्री पराभूत झाले. एवढंच कशाला, खासदार पत्नीलाही पराभव पाहावा लागला. परंतु ही स्थिती कायम राहणार नाही, कारण नगर जिल्ह्यातील राजकारण हे अनपेक्षित असतं. नगरी लोक कधी कुणाला डोक्यावर घेतील आणि कुणाला तोंडावर आपटतील हे कोणीच सांगू शकत नाही. गेल्यावेळी नगरकरांनी संगमनेरमध्ये अमोल खताळ, नेवाशात विठ्ठल लंघे, पारनेरमध्ये काशिनाथ दाते आणि श्रीगोंद्यात विक्रम पाचपुते यांना पहिल्यांदाच विधानसभेत जाण्याची संधी दिली. त्यापैकी खताळ, लंघे आणि दाते हे अगदीच सामान्य कार्यकर्ते थेट आमदार झालेत. या तिन्ही नेत्यांना ना सहकाराचा अनुभव आहे ना ते साखर कारखानदार आहेत, तरीही त्यांना आमदार होण्याची संधी मिळाली. आता हेच पहिले वहिले 4 आमदार सध्या विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात चांगलेच आक्रमक झालेले दिसत आहेत. नव्या आमदारांच्या याच आक्रमकपणाविषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. 2024ला 2 माजी कॅबिनेट मंत्र्यांचा पराभव झाला. त्यात संगमनेरचे बाळासाहेब थोरात व नेवाशाच्या शंकरराव गडाख यांचा समावेश होता. या दोन्ही नेत्यांना अनुक्रमे शिवसेना शिंदे गटाच्या अमोल खताळ व विठ्ठलराव लंघे यांनी पराभूत केले. या दोन्ही आमदारांची ही पहिलीच टर्म आहे. त्यापैकी विठ्ठल लंघे यांना जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाचा अनुभव होता, परंतु अमोल खताळ हे आमदार होण्यापूर्वी साधे ग्रामपंचायत सदस्यही नव्हते. या दोघांप्रमाणेच पारनेरमध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य काशिनाथ दाते व श्रीगोंद्यातून विक्रम पाचपुते ही जोडगोळी ही पहिल्यांदाच आमदार झाली आहे. आता हे चारही आमदार आपली पहिलीच टर्म असल्याने आपल्यातील कार्यक्षमता दाखविण्यास तत्पर दिसू लागले आहेत. पावसाळी अधिवेशनात या चारही आमदारांनी आपली छाप सोडली. संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांनी अधिवेशनाच्या सुरुवातीलाच निळवंडेच्या ओव्हरफ्लोचे पाणी सोडण्याची मागणी हट्टाने केली. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे यांनी ती तातडीने पूर्णही केली. त्यानंतर संगमनेरमधील कत्तलखान्याच्या प्रश्नाला त्यांनी वाचा फोडली. पोलिसांच्या विशेष पथकाने संगमनेरमध्ये छापा टाकून पकडलेल्या गोवंशाच्या मांसाचा प्रश्न त्यांनी विधानसभेत मांडला. त्यानंतर संगमनेरमधील वाळू माफियावरही त्यांनी तोफ डागली. शिवाय गटार साफसफाईच्या दृष्टीने मृत्यू झालेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना मदत मिळवण्यासाठीही त्यांनी विधानसभेत बाजू लावून धरली. संगमनेरमधील सुमारे डझनभर प्रश्न त्यांनी चर्चेत आणले. नेवाशाचे आमदार विठ्ठल लंघे यांनीही आपल्या पहिल्याच पावसाळी अधिवेशनात मुंबई दणाणून सोडली. सुरुवातीलाच शनी शिंगणापूर घोटाळ्याचा प्रश्न मांडत आमदार लंघे यांनी महाराष्ट्राचे लक्ष वेधले. त्यांच्या प्रश्नानंतर तातडीने विश्वस्त मंडळ बरखास्त करून या प्रकरणाची चौकशी सुरू झाली. शनी शिंगणापूर येथील कोणताही आरोप दडपला जातो असा इतिहास असताना आता आमदार लंघे यांच्या आक्रमकपणामुळे यावेळचा बनावट ॲप घोटाळा उघड होईल व आरोपी गजाआड होतील अशी आस शनी भक्तांना लागली आहे.
या प्रश्नासोबतच आमदार लंघे यांनी PM आवास योजनेचे अनुदान, घरकुलांची रखडलेली कामे, नुकसानग्रस्तांचे अनुदान, विस्थापितांचे प्रश्न आदी प्रश्नांना हात घालत नेवासकरांच्या प्रश्नांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. पारनेरचे आमदार काशीनाथ दाते यांचेही असेच. प्राध्यापक आमदार काशीनाथ दाते सरांनी आपल्या अभ्यासपूर्व प्रश्नांनी विधानसभेचे लक्ष वेधले. ग्रामविकास विभागाच्या 25-15 योजनेत झालेल्या 7 कोटींचा घोटाळा, पशुधन विकास महामंडळातील 2 कोटी 48 लाख रुपयांची संशयास्पद साहित्य खरेदी, गोदावरी खोऱ्यातील प्रकल्पबंदी, खतांचा काळा बाजार, टोल नाक्यावर होत असलेली अवास्तव टोल वसुली यासारखे पारनेरकरांचे जिव्हाळ्याचे प्रश्न त्यांनी विधानसभेत मांडले. प्राध्यापक काशीनाथ दाते सरांचा प्रत्येक प्रश्न मुद्देसूद व वैचारिक राहिला. श्रीगोंद्याचे आमदार विक्रम पाचपुते यांनीही आपली पहिली टर्म चांगलीच गाजवली. सुरुवातीला जिल्ह्यातील गुटखा, मावा, तंबाखू या प्रश्नावर त्यांनी विधानसभेचे लक्ष वेधले. बंदी असतानाही हे सहजासहजी सगळं कसं मिळतं असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. शिवाय आपल्या तालुक्यातील करप्टेड पोलीस अधिकाऱ्यांवरही त्यांनी आरोप केले. त्यानंतर जिव्हाळ्याच्या बनावट पनीर घोटाळ्याचाही त्यांनी भांडाफोड केला. या दोन महत्त्वाच्या प्रश्नांसह तालुक्यातील पाणी, वीज, रस्ते आदी प्रश्नांनाही त्यांनी हात घातला. नगर जिल्ह्यातील हे चारही आमदारांनी अधिवेशनाची आपली पहिलीच टर्म फर्स्ट क्लासमध्ये पास झाले. मतदारांनी दाखविलेल्या विश्वासास पात्र ठरण्यासाठी या पहिल्यांदा आमदार झालेल्या नेत्यांनी दाखवलेली धडपड संपूर्ण महाराष्ट्राने पाहिली. या चारही आमदारांचे मतदारसंघ खुश झालेत, परंतु त्या मानाने इतर अनेक जुने आमदार लक्ष वेधू शकले नाहीत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वी आता जिल्ह्यातील 12ही आमदारांना ऍक्टिव्ह व्हावे लागणार आहे. इतर 8 आमदार स्थानिक प्रश्नांबाबत मतदारांच्या नजरेस पास झालेत का, हे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत कळणारच आहे. मित्रांनो, तुम्हाला या 4 आमदारांबाबत काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.